ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या विकास कामांना चालना मिळणार असून त्याच अनुषंगाने क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित नमो नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या भव्य प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. हे प्रदर्शन ठक्कर डोम येथे सुरू झाले असून 18 ऑगस्टपर्यंत सर्वांसाठी खुले राहणार आहे. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार राहुल आहेर, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनात 500हून अधिक प्रॉपर्टी पर्याय, आकर्षक ऑफर्स, पूर्ण वातानुकूलित डोम आणि प्रशस्त पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. तसेच ग्रीन कुंभ 2025 या संकल्पनेवर आधारित विशेष चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले आहे. यात पर्यावरणपूरक शहर, शाश्वत विकास आणि स्मार्ट कुंभ या विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. भुजबळ यांनी शहर विकासाबरोबर पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले, तर महाजन यांनी नाशिकला धार्मिक, शैक्षणिक व औद्योगिक केंद्र म्हणून नवी ओळख निर्माण करण्याचे आवाहन केले. अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी नाशिक ग्लोबल सिटीच्या दिशेने वाटचाल करत आहे, असे प्रतिपादन केले. हे प्रदर्शन 18 ऑगस्टपर्यंत ठक्कर डोम येथे दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत खुले राहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
प्रथम मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि क्रीडाईचे आभारही मानतो की इतका सुंदर एक्सपो, प्रॉपर्टी एक्सपो, त्याचं आयोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे गेल्या वेळेपेक्षा अधिक सुंदर, अधिक चांगला हा एक्सपो, त्याचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आपल्या सर्व टीमचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. दरवर्षी आपण बघतात त्याच्यामध्ये वाढ होत चाललेली. आता या ठिकाणी जवळपास 80च्या वर स्टॉल आपण घेण्यात आलेले आहेत, 182च्या वर, आणि बाहेरून सुद्धा आलेले आहेत. जे अपेक्षितही नव्हते त्या तिथून एक अतिशय सरस अशा कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि निश्चित त्याचा उपयोग, त्याचा फायदा आम्हाला नाशिककरांना या ठिकाणी होणार. नाशिक नगरी त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. एक आध्यात्मिक नगरी आहे, धार्मिक.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रेडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचा आज उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेला आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रीडा नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे 15 लाखापासून 5 कोटीपर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, ॲग्रिकल्चर किंवा असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहे. तर जरूर तुम्ही इथे भेट द्या.
आगामी काळात.
बेसिकली क्रीडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक 12 वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी 2 वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणाचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रीडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत 5 दिवसापैकी 3 दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.